जोपर्यंत उंब्रजला सेगमेंटल उड्डाणपूल होत नाही तोपर्यंत उंब्रज हद्दीत प्राधिकरण विभागाने इतर कोणतेही काम करू नये. जबरदस्तीने दबाव आणून काम सुरू करण्याचा प्रयत्न केल्यास एन एच अठ्ठेचाळीस हायवे बंद पाडू असा इशारा उंब्रज येथे झालेल्या पत्रकार परिषदेत सर्वपक्षीय पदाधिकारी ग्रामस्थांनी दिला. दरम्यान दोन हजार चार पासून उंब्रजकर उड्डाणपुलासाठी संघर्ष करत आहेत. मात्र उंब्रजकरांची मूळ मागणी हाणून पाडली जात आहे. यापुढे उड्डाणपुलासाठी टोकाची भूमिका घेण्याचा निर्णय घेण्यात आला असून ग्रामस्थांनी या मागणीसाठी एकजूट दाखवली आहे. या संदर्भात रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास उंब्रज येथील सौभाग्य मंगल कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत तारळी व शिवडी नदीवरील पुलाचे काम करू नये, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी सरपंच योगराज जाधव, ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, सुधाकर जाधव, प्रशांत पाटील, उमेश काशीद, किसन माळी, नामदेव कांबळे तसेच माजी उपसरपंच अजित जाधव, सोमनाथ जाधव, विकास जाधव, डॉक्टर दीपक माने, जयवंत जाधव, कॅप्टन इंद्रजित जाधव, शरद जाधव, अमोल कांबळे, रणजित कदम, संजय पाटील, दिगंबर भिसे, विलास आटोळे, उत्तम कांबळे तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना सरपंच योगराज जाधव म्हणाले,
उंब्रज हद्दीतील कामासंदर्भात आज ही मीटिंग झाली. उंब्रज ग्रामस्थ व आसपासील प गावातील लोकांसंदर्भात. तर उंब्रज हद्दीत सेगमेंटल पुलाचं काम जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत उंब्रज परिसरात कोणत्याही प्रकारचं काम ग्रामस्थांच्या मते हायवेचं एन एच आयचं आम्ही करू देणार नाही, ही भूमिका आम्ही एकमतानं सगळ्यांनी ह्यात मांडलेली आहे. त्यासाठी कोणत्याही यंत्रणेचं म्हणजे आमच्यावर प्रेशराईज केलं, दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर आम्ही एन एच I म्हणजे एन एच एन एच अठ्ठेचाळीस व राष्ट्रीय राज्य महामार्ग पाटण पंढरपूर बंद पाडू व तीव्र आंदोलन करू.